नमस्कार. आज हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा एक उद्देश आहे. अखिल गांधर्वाच्या परीक्षा प्रारंभिकपासून विशारदपर्यंतच्या आहेत, पण प्रारंभिकच्या विद्यार्थ्यांसाठी खास हा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. हा प्रारंभिकच्या विद्यार्थ्यांसाठी गायनाचा व्हिडिओ बनवत आहे. माझी विद्यार्थिनी अमृता नायर आणि मी स्वतः आम्ही दोघी मिळून हा प्रारंभिकच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम जो गांधर्वाचा आहे त्या गांधर्वाच्या अभ्यासक्रमातील काही राग आम्ही आज अपलोड करणार आहोत आणि भाग दुसरा थोड्याच दिवसात अपलोड होणार आहे. आज राग भूप, दुर्गा आणि कापी राग माझी विद्यार्थिनी सादरीकरण करणार आहे. असा पूर्ण अभ्यासक्रम आम्ही थोड्याच दिवसात अपलोड करणार आहोत, कारण आत्ता खरंच गरज असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे राग खूप महत्त्वाचे आहेत आणि हे राग जरी नेहमी व्हिडिओ जरी पाहत राहिले तरीसुद्धा आपल्याला पाठ होण्यासारखे आहेत. तर हा छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत. पहिला राग भूप सादरीकरण करत आहे. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा ग रे सा ग सा रे ग प ग ध प ग रे सा. सरगम गीत गायचं आहे. ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ग ग रे ग प ध सा ध सा ध प ग रे सा रे ग
ग रे ग प ध सा ग सा ध प ग रे सा रे
ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ग प ध सा सा
सा रे ग रे सा रे
ध सा ग प
ध सा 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 रे ग रे सा रे
ध सा ग रे सा ग रे सा ध प सा सा ध प ग रे सा
ग रे सा ग रे सा ध प
सा सा ध प ग रे सा रे
ग प ग रे
सा रे ध सा ग ग रे ग प ध ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ग प ग रे सा रे ध सा ग प ग रे सा रे ध सा ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध. आता याच रागाची एक बंदिश श्याम खेलत. श्याम खेलत रुजा गोपीन संग में, श्याम खेलत रुजा गोपीन संग में, श्याम खेलत रुजा गोपीन संग में, फेकत लाल गुलाल अंग में, फेकत लाल गुलाल अंग में, श्याम खेलत रुजा गोपीन संग में, श्याम खेलत रुजा गोपीन संग में, होरी खेलत जमुना तट में, होरी खेलत जमुना तट में, सब मिला हासत अपने रंग में, सब मिला हासत अपने रंग में, श्याम खेलत रुजा गोपीन संग में, श्याम खेलत रुजा गोपीन संग में, श्याम खेलत रुजा, श्याम खेलत रुजा, श्याम खेलत रुजा गोपीन संग में. यानंतर याच रागाचं लक्षण गीत भूप रागाचं सादरीकरण होणार आहे. राग भूप शुद्ध सुरोंचे भूप गाये. शुद्ध सुरों से भूप गाये, शुद्ध सुरों से भूप गाये, शुद्ध सुरों से भूप गाए.
ग ध मा रे सा
वारी रे जाए,
ग ध मा रे सा
वारी रे जाए. शुद्ध सुरों से भूप गाए, शुद्ध सुरों से भूप गाए.
मध्यम निषाद वज्रहि सोहे, मध्यम निषाद वज्रहि सोहे, रात के पहले प्रहर में गाए, रात के पहले प्रहर में गाए. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा आ आ आ.
शुद्ध सुरों से भूप गाए, शुद्ध सुरों से भूप गाए, शुद्ध सुरों से, शुद्ध सुरों से, शुद्ध सुरों से भूप गाए. यानंतर राग दुर्गा सादर करणार आहोत.
सा रे म प ध सा सा ध प म रे सा रे म प ध
म प ध म रे सा.
सुखद सुमंगल ध्यान प्रभु का, सुखद सुमंगल ध्यान प्रभु का, सुखद सुमंगल ध्यान प्रभु का, निस दिन चिंतन कर मन उसका, निस दिन चिंतन कर मन उसका सुखद सुमंगल ध्यान प्रभु का सुखद सुमंगल ध्यान प्रभु का जगत पसारा सब माया है, जगत पसारा सब माया है, शाश्वत निर्मल स्वरूप जिसका, शाश्वत निर्मल स्वरूप जिसका, सुखद सुमंगल ध्यान प्रभु का सुखद सुमंगल ध्यान प्रभु का सुखद सुमंगल सुखद सुमंगल सुखद सुमंगल
ध्यान प्रभु का. यानंतर राग काफी सादरीकरण करणार आहोत. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा
सा सा रे रे ग ग म
म प. आज खेलो श्याम संग होरी,
आज खेलो श्याम संग होरी, आज खेलो श्याम संग होरी, पिचकारी रंग भरी केसर की, पिचकारी रंग भरी केसर की, आज खेलो श्याम संग होरी, आज खेलो श्याम संग होरी. कुंवर कन्हैया संग सखी राधा, कुंवर कन्हैया संग की राधा रंग भरी जोरी सोहातरी, आज रंग भरी जोरी सोहातरी, आज खेलो श्याम संग होरी, आज खेलो श्याम संग होरी, आज खेलो श्याम संग खेलो श्याम संग खेलो श्याम संग होरी.
धन्यवाद. आज या तिन्ही रागांचं आम्ही सादरीकरण केलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा भाग जो येतो तो म्हणजे ताल. तर ते ताल कसे करायचे ते नंबर्स आणि ताल तालाचे जे बोल आहे ते करून दाखवणार आहोत, कारण हे ताल प्रारंभिकच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे ताल आहेत. त्याचे पहिला नंबर्स करणार आणि नंतर बोल करून दाखवले जाणार. आणि बाकीचे सगळे जे भाग आहेत ते अनुक्रमे आम्ही अपलोड करणार आहोत. तर आज तालाचा भाग थोडासा घेऊया. ताल सर्वात महत्त्वाचा ताल या सर्व रागांसाठी सुरुवात केलेली होती तो ताल म्हणजे ताल तीन ताल. तर त्याची पहिल्यांदा पूर्ण माहिती आणि ताल हातावरती माझी विद्यार्थिनी करून दाखवेल. ताल तीन ताल आहे, मात्रा संख्या सोळा आहे, खंड चार आहे, चार चारचे चार खंड आहेत, टाळी एक पाच आणि तेराव्या मात्रेवरती आहे, तीन टाळ्या आहेत आणि खाली फक्त नवव्या मात्रेवरती एक वेळेस आहे. तर ताल तीन ताल करतोय आपण. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा. हे बोल होते, याचे नंबर्स काउंट करायचे पहिल्यांदा कसे तेही सांगते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. परत एकदा मी त्रितालचे बोल एकपट आणि दुप्पट लयीत म्हणून दाखवणार आहे. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा.
आता दुसरा ताल आहे तो दादरा ताल. पहिल्यांदा बीट्स आणि माहिती सांगते. ताल दादरा, मात्रा संख्या सहा, तीन तीनचे दोन खंड, टाळी पहिल्या मात्रेवर आणि खाली चौथ्या मात्रेवर. पहिला नंबर्स करूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक. आता बोल. धा धी ना धा ती ना धा. याची दुप्पट धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना धा. असा हा आजचा व्हिडिओ होता. आज दोनच ताल दाखवलेले आहे पुढील भागामध्ये आणि राग झाल्यानंतर पुढचे दोन ताल दाखवण्यात येणार आहेत. काही चुकल्यास क्षमा असावी. असेच आम्ही प्रारंभिकच्या परीक्षेचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. पहिल्यांदा गायनाचे, मग वादनाचेही करणार आहोत. तर खरंच हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांसाठी, म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. धन्यवाद.